विक्रमशिला बुद्ध विहार, मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर येथे ग्रंथ वाचन करणार आहोत. त्यामध्ये मिलिंद प्रश्न हा ग्रंथ आपण नेमकीच काही दिवसापूर्वी सुरू केला आहे. त्यातला दिवस पाचवा, यामध्ये आज आपण टॉपिक बघणार होतो नागसेनाचा अपराध व त्यासाठी दंडविधान. तर बघूया आपण असं की काय नागसेनाने अपराध केला आणि त्याला काय दंड मिळाला. तर बघू आता आपण की आता नागसेनाच्या वयाला 20 वर्ष पूर्ण झाली होती. बघा की 7 वर्षाचा असताना नागसेन काही दिवसानंतर दीक्षा ग्रहण करतो, संन्यासी होतो, भिक्षू होतो आणि नंतर अभिधम्म शिकून काही वर्ष लोटल्यानंतर तो 20 वर्ष पूर्ण त्याला झाली तेव्हा रक्षित तळाच्या कोटीशत अरहंतांनी नागसेनाला उपसंपदा दिली. बघा, उपसंपदा म्हणून एक विधी असते की श्रामणेर होता एवढा दिवस तो, आणि आता 20 वर्ष कंप्लीट झाल्यावर त्याला उपसंपदा दिली. आता नागसेन काय झाला? भिक्षू झाला. रात्र संपली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चिवर परिधान करून नागसेनाने हाती आपले भिक्षापात्र घेतले व गुरु सह वर्तमान भिक्षाटन करण्यास गावात निघाले. बघा, नागसेनाने काय केलं? उपसंपदा प्राप्त झाल्यानंतर गुरूंसोबत तो कुठे गेला? तर भिक्षा ग्रहण करण्यासाठी गेला, चिवर परिधान करून. रस्त्यात ते जात असताना नागसेनाच्या मनात असा विचार आला. काय विचार आला? की माझे उपाध्याय अगदीच तिरस्करणीय व मूर्ख आहे. कोण? स्थवीर रोहन. काय आहे? अगदी तिरस्करणीय आहे, म्हणजे त्याचा तिरस्कार केला पाहिजे असे, आणि मूर्ख आहे असं त्याच्या मनात विचार आला. कारण भगवान बुद्धाच्या मुखातून बाहेर पडलेले ज्ञान उपदेश बाजूला ठेवून त्यांनी मला प्रथम अभिधम्म शिकवलं. म्हणजे पहिलं आपण ऐकतो बघा ज्ञान. हॅलो. आणि नंतर मग ते ज्ञान आचरणात घेऊन आपण विपश्यना करतो. विपश्यना म्हणजे एक प्रकारचा अभिधम्म, आणि मग अभिधम्म त्यांना शिकवलं होता बघा. आणि त्यांना असं वाटलं की पहिलं मग सुत्त पिटक, विनय पिटक का न शिकवलं मला, म्हणून ते काय म्हणाले, मनात त्याच्या विचार आला की माझे उपाध्याय अगदी मूर्ख आहे आणि तिरस्करणी आहे. भगवान बुद्धाच्या मुखातून बाहेर पडलेला ज्ञानोपदेश बाजूला ठेवून त्यांनी मला अभिधम्म शिकविला, हे त्यांच्या निर्बुद्धीपणाचे व अपरिपक्वतेचे लक्षण होय. बघा, असं त्याने मनातल्या मनात पाप आणलं. बघा, गुरुबद्दल ज्यांनी एवढं शिकवलं त्या रोहनबद्दलच त्याने मनात असा विचार केला असता, त्याच वेळी रोहन स्थवीर ध्यान बळाच्या शक्तीने, आता रोहन काही सामान्य नव्हते, अरहंत होते ते, आपल्या ध्यान बळाच्या शक्तीवर त्यांनी त्याच्या मनात चाललेला त्याचा मनाचा वेध घेतला बघा. आणि तात्काळ त्यांनी नागसेनाच्या मनातील विचार ओळखले व नागसेनाकडे फिरून ते म्हणाले की नागसेन, तुझ्या मनाने तू अनुचित विचार करीत आहेस. बघा, गुरुबद्दल असा वाईट विचार करत होता तो. काय म्हणाला मग ना रोहन भंतेजी त्यांना की नागसेन, तुझ्या मनात तू अनुचित विचार करीत आहेस. गुरुप्रती असे विचार करणे हे तुला शोभनीय सारखे नाहीये, परंतु तुझ्या दृष्टीने ते बरे पण नाहीये. असं म्हटल्या क्षणी नागसेन विचार करू लागला की माझे उपाध्याय दुसऱ्याच्या चित्तात उठलेले विचार आपल्या ध्यान शक्तीने समजू शकतात. किती ज्ञानी असेल माझे गुरु मग, की माझ्या मनात चाललेले विचार यांनी समजून घेतले. ही किती आश्चर्यजनक व अद्भुत बाब आहे, किती आश्चर्याची गोष्ट आहे. याची जाणीव भिक्षू नागसेनास झाली बघा. आणि खरोखरच माझे आचार्य महापंडित आहे, खूप मोठे पंडित आहेत आणि आता आपण त्यांची क्षमा मागितली पाहिजे की माझी चुकी झाली, मनातल्या मनात मी वाईट विचार केला, एवढे ज्ञानी असताना त्यांनी मला अभिधम्म शिकवलं म्हणजे काही कारणच असेल आणि खूप महत्वाचं असेल ते, म्हणून त्यांनी महत्वाचं पहिलं मला शिकवलं बघा. आणि मी त्यांना माफी मागितली पाहिजे असे त्याच्या मनोमन वाटू लागलं नागसेना. चुकी केल्यावर तर माफी मागावंच वाटते. आणि ते म्हणाले, भंते मला क्षमा करा, यापुढे चुकून देखील मी असा विचार करणार नाही. त्यानंतर बघा रोहन स्थवीर म्हणाले की नागसेन, एवढ्या सबबीवर मी तुला क्षमा करू शकत नाही. मी सॉरी म्हटल्याने तुला मी क्षमा करणार नाही. त्यासाठी ऐक, तुला काहीतरी करावं लागेल तेव्हा मी तुला माफ करेल. मग ऐक, सागल नावाचं एक महासंपन्न असं नगर आहे, सागल नाव आहे त्या नगराचं. आणि तेथे मिलिंद नावाचा एक राजा राज्य करतोय, राजा म्हणून.
तो भिक्षू संघाला अनेक कोड्यात टाकणारे कूट प्रश्न विचारून त्यांना तंग करतो व खाली पाहायास लावतो. आला मेन मुद्दा बघा, त्याचा जन्म घेणार मनुष्य लोकात. तेव्हा तू सागर नगरात जाऊन मिलिंद राजाशी भेट घे व युक्तिवादात त्याचा पराभव करून असे तोंड घशी त्याला पाड की पुन्हा तो कधी कोणाला हैराण करणार नाही, तरच मी तुला क्षमा करीन. बघा गुरु काय म्हणाले, तुझ्या मनात जे वाईट विचार चालले त्याची आता तुला सजा शिक्षा. एक मिलिंद नावाचा राजा, आता नागसेला माहितच नाही की मी देवपुत्र होतो आणि मी मनुष्य लोकात जन्म घेतला कशासाठी हे काहीच माहित नाही. जसं सिद्धार्थ गौतम बुद्ध की त्यांच्या शेवटच्या जन्मात ते कुठं होते, तुषिता देवलोकात सुमेध बोधिसत्व म्हणून महामायाच्या स्वप्नात जातात आणि म्हणतात की माते मला हे शेवटचा जन्म घ्यायचा आहे तुझ्या उदरामध्ये, तुझी परमिशन आहे का? तसंच बघा मग सिद्धार्थ गौतम म्हणून ते प्रिन्सेस म्हणून जन्माला येतात, आठवतो तर त्यांना मागचं काही नाही, असा पुढे पुरावा सापडत नाही आपल्याला. तर बघा मग तेव्हा यांनी आठ सांगितली की मी तुला क्षमा करेल. कधी? जेव्हा तू त्या मिलिंदाचं तोंड बंद करशील, त्याला सडे तोड त्याच्या प्रश्नांचे उत्तर देशील आणि त्याला खाली पाहायला लावशील, कारण त्यांनी सगळ्या भिक्षूंना परेशान करून सोडलं आहे. मग नंतर बघा नागसेन काय म्हणतो. आता नागसेन हा खूप ज्ञानी झालता, खूप ज्ञानी, पूर्वाश्रमी त्याचे काही मागच्या जन्मातले पुण्य, तल्लीक बुद्धी त्याची, अभिधम्म म्हणजे सगळ्यात अवघड त्रिपिटकातला, तोही त्यांनी मुखोद्गत केला होता बघा. आणि तो काय म्हणाला पुढं मग की बनते एकटा मिलिंद राजाच काय, पण समस्त जम्बूद्वीपातील सर्व राजांनी एकत्र येऊन मला जरी प्रश्न विचारले तरी त्यांच्या सर्व प्रश्नांचे उत्तरे देऊन मी सिद्धांत सांगेल व त्यांना शांत करील. बघा काय म्हणाला तो की म्हणते एकटा मिलिंद राजाच नव्हे, या पूर्ण जम्बूद्वीपामध्ये जेवढे राजे असेल त्या सगळ्यांना मी प्रश्नाचे उत्तर देईल बघा, आणि त्यांना त्याचा उत्तर देऊन सिद्धांत सांगेल व त्यांना शांत करील, पण आपण मला क्षमा करा. मग नंतर स्थविर रोहन काय म्हणतात की ठीक आहे, मी तुला क्षमा करीत आहे. पुढे म्हणतात बघा नागसेन म्हणतात की बनते, पण बनते आता लवकरच पावसाळा सुरू होईल, तेव्हा वर्षवासाचे 3 महिने मी कोठे घालवावे? पहिलाच वर्षवास माझा उपसंपादा झाल्यावर मग मी कुठं घालवावा? मग नागसेन यावेळी भंतेजी सांगताय त्याला नागसेनला की नागसेन, यावेळी वत्तनीय विहारात महास्थवीर अस्सगुप्त राहतात. अस्सगुप्त नावाचे एक महास्थवीर महाथेरो राहतात. कुठं? वत्तनीय विहारात. तू त्यांच्याकडे जा व माझ्या वतीने तू त्यांच्या चरणावर विनम्र अभिवादन कर आणि सांग की माझे उपाध्याय आपल्या चरणावर नतमस्तक होऊन पंचांग प्रणाम करून आपली विचारपूस करीत होते व आपली प्रकृती यथोचित सुखी व निरोगी राहावी अशी त्यांनी प्रार्थना केली आहे, असं तू जाऊन सांग त्यांना. या वर्ष वासातील 3 महिने मी आपल्या सहवासात घालवावे म्हणून त्यांना मला आपल्याकडे पाठवलेलं आहे, असं पण सांग. तुझ्या उपाध्यायाचं नाव काय आहे असे विचारल्यास रोहन स्थवीर असे तू त्यांना सांग. मात्र त्यांनी उपाध्यायाचे त्यांचे मूळ नावाने विचारले तर म्हणते आपले नाव माझ्या उपाध्यायांनाच माहीत आहे असे सांग. म्हणजे त्यांनी स्वतःचं नाव मूळ विचारलं तर असं सांग की माझ्या उपाध्यायाला तुमचं नाव माहिती आहे. पुढे म्हणाले की ठीक आहे म्हणते. असे उत्तर देऊन भिक्षू नागसेनाने आदरणीय रोहन स्थवीरास प्रणाम करून प्रदक्षिणा घातली आणि तदनंतर चिवर धारण केले व आपले चिवर भिक्षापात्र घेऊन त्यांनी उपाध्यायाचा निरोप घेतला. बघा की उपाध्याय रोहन भंतीचा निरोप घेतला आणि असं या भंतीकडे ते चालले. क्रमशः चारिका करीत करीत आयुष्यमान नागसेन वत्तविहार्यात महास्थवीर अस्सगुप्त यांच्याकडे येऊन पोहोचले. क्रमशः चारिका करीत करीत रस्त्यात लागले गाव खेडे, एक दिवस लागला असेल, 2 दिवस लागले असेल, मग चारिका करत भोजन करत ते शेवटी तिथं पोहोचले आणि अस्सगुप्त यांच्या विहारात पोहोचले. बघा शेवटी त्यांच्या जवळ जाऊन त्यांना पंचांग प्रणाम केला व आपल्या उपाध्यायाचा निरोप त्यांना कळविला की उपाध्यायाने सांगितलेला निरोप त्यांनी त्यांना कळविला. तेव्हा तुझे नाव काय आहे असे अस्सगुप्ताने विचारले. आता भेटल्या भेटल्या पहिले विचारतात की नवीन भिक्षू दिसू लागला, वंदन करतोय, पंचांग प्रणाम करतोय, तुझं नाव काय आहे? मग तो म्हणाला म्हणते माझं नाव नागसेन आहे. मग पुन्हा विचारलं तुझ्या उपाध्यायाचं नाव काय आहे? मग ते पुन्हा म्हणाले की म्हणते माझ्या उपाध्यायाचं नाव रोहन स्थवीर आहे आणि माझे नाव काय आहे असं त्यांनी विचारलं की माझं नाव काय आहे? मग त्यांनी सांगितलं की भंते आपले नाव माझ्या उपाध्यायांना माहीत आहे.
स्वतः त्यांनी नाव नाही घेतलं. आणि पुढे म्हणाले की ठीक आहे नागसेन, तू माझ्याकडे राहा, जा, तुझे चीवर भिक्षा पात्र बाजूला ठेव. त्याला राहण्याची परमिशन दिली. बघा, राहण्याची म्हणजे पूर्ण वर्षवासाची नाही, आता पुढे समजेल आपल्याला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नागसेनाने विहाराचा परिसर झाडून काढला. आता राहण्याची परमिशन दिली. मग त्यांनी काय केलं तर दुसऱ्या दिवशी उठून नागसेनाने आपला शिष्य असल्यासारखं विहाराचा परिसर झाडून काढला बघा. आणि पिण्यासाठी पाणी भरून ठेवले व तोंड धुण्यासाठी दंतमंजन व पाणी यथास्थानी लावून ठेवले. कोणासाठी? महास्थवीरासाठी. आणि स्थवीराने झाडून काढलेले विहार व अंगण पुन्हा झाडून काढले. दंतमंजन व पाणी दुसरेच घेतले. हे करीत असता स्थवीर एक शब्दही बोलले नाही. हा प्रकार 7 दिवसापर्यंत असाच राहिला बघा. आणि 7व्या दिवशी अश्वगुप्ताने नागसेनास तेच प्रश्न विचारले. नागसेनाने तेच उत्तर दिले. तुझं नाव काय आहे? 7 दिवसानंतर बघ. तुझं उपाध्यायाचं नाव काय आहे, माझं नाव काय आहे, आणि जे जे उत्तर ते तेव्हा दिले तेच आताही 7 दिवसानंतर नागसेनाने दिले. ही एक प्रकारे नागसेनाची परीक्षाच होती आणि त्या परीक्षेमध्ये तो खरा ठरला बघा, खरा ठरला होता. आपले काही चुकत असल्यामुळे स्थविरास आपले कृत्य पसंत नाही या विचाराने तो घाबरलेल्या अवस्थेत असताना देखील नागसेनाने आपल्या मनात नैराश्य व वैफल्यास जागा दिली नाही. म्हणजे 7 दिवस ते फक्त वाट बघत होते. आता 7 दिवस झाले पण निराश झाले नाही की यांची वागणूक बघून मोठ्या भंतीजीची ते आपल्याला काही महत्व द्यायला नाही किंवा परत वेगवेगळे प्रश्न विचारू लागले, आपली परीक्षा घेऊ लागले, तरी ते निराश झाले नाही आणि धैर्य त्यांनी खचू दिलं नाही. आणि यावर अश्वगुप्त अतिशय खुश झाले. त्यांचं पेशन्स पाहिला, संयम पाहिला आणि त्यांनी नागसेनास विहारास राहण्याची संमती दिली आणि वर्षवासाचे अनुष्ठान केले. म्हणा साधू साधू साधू. यानंतर बघूया आपण महाउपासिकेला नागसेनेचा धर्मोपदेश उद्याच्या पाठात. आणि त्यानंतर बघूया नागसेनाची पाटलीपुत्रास प्रयाण, की पाटलीपुत्राला नागसेन जातात आणि पुढे चालून मग त्यांना नागसेनाला अर्हत पदही प्राप्त होते. मग नंतर आयुष्यमान आयुपाल व राजा मिलिंदाची भेट. मग आयुपाल कोण आहे वगैरे आपण ते उद्याच्या नंतर बघूया, जसा वेळ भेटेल तसा. यानंतर आपण इथं थांबूया. म्हणा साधू साधू साधू.
चला, लक्ष द्या इकडे. तर आपण जो या वर्षवासाच्या ग्रंथ वाचनाच्या काळामध्ये धम्मपद या ग्रंथाचं वाचन करत होतो, मध्येच आपण मिलिंद प्रश्नही वाचायला सुरुवात केली. काही गाथा आपल्या शेवटच्या राहिलेल्या आहे बघा, 8-10. त्याच्यातली आपण एक गाथा नंबर 80 बघूया आज धम्मपदातली. ती गाथा अशी आहे 80 नंबरची. तर गाथा अशी आहे बघा की उदकं हि नयंती, उदकं हि नयंती नेतिका, उसुकारा नयंती तेजनं, दारू नमयंती तच्छका, अत्तानं दमयंती पंडिता. अशी दोन ओळीची गाथा आहे बघा, की ज्यामध्ये याचा मराठीत अर्थ असा आहे की पाटकार पाण्याला वळवितात, बाण तयार करणारा बाणाला वाकवितो, सुतार लाकूड तासून लाकडाला आकार देतात, त्याप्रमाणे शहाणे लोक स्वतःचे दमन करतात, स्वतःवर ताबा मिळवतात, अर्थात संयमाने वागतात. जसं आत्ताच बघितलं आपण, नागसेन भंतेजी 7 दिवस संयमाने वागले. तर याला अनुसरून एक छोटीशी कथा आहे, बघितलेली का आपण? तर बघूया ही गाथा कधी सांगितली. तर भगवंतांनी जेतवनात विहरत असताना श्रामणेर भिक्षू पंडिताला उद्देशून ही गाथा सांगितली बघा, की पंडित हा श्रावस्तीचा एक श्रेष्ठीचा मुलगा होता. एक पंडित होता, तो एका श्रेष्ठीचा मुलगा होता. तो 7 वर्षाचा असताना श्रामणेर भिक्षू झाला. बघा की आपल्याला 7 वर्षाच्या आत दीक्षाही घेता येत नाही.
म्हणजे कावळ्याला दगड मारता येईल असं एक दिलेलं आहे विनय पिटकात, तेव्हा दीक्षा देता येते. आणि उपसंपदासाठी 20 वर्ष कंपल्सरी पाहिजे, तोपर्यंत श्रामणेरच राहावं लागते. मग असा 7 वर्षाचा श्रामणेर होता, त्याला दीक्षा दिली त्या पंडिताला. आणि श्रामणेर झाल्यानंतर 8व्या दिवशी भंते सारीपुत्ता बरोबर भिक्षाटनाला तो बाहेर पडला होता. बघा, मला वाटतं बघितलंय आपण, है ना?
सांगू तर कळत नाही. पाली भाषा.
तो जाता जाता सगळ्या गोष्टी बघतो, पुन्हा ध्यान करायला बसतो. भगवंत बाहेरच सारीपुत्ताला थांबून ठेवतात, त्याला डिस्टर्ब व्हावा नाही म्हणून, आणि आनंद होतो तो. है ना? सांगितलेली. कोण कोण परत ऐकायचे हातवर करा. चला ठीक आहे, बघूया. तर बघा की तो भिक्षू श्रामणेर होता आणि श्रामणेर झाल्यानंतर 8व्या दिवशी भंते सारीपुत्ता बरोबर तो भिक्षाटनासाठी बाहेर पडला असता त्याने पाहिले की काही शेतकरी शेतीला पाणी देण्यासाठी पार तयार करीत होते. शेतीला पाणी देण्यासाठी पार तयार करत होते. आपापल्या शेतीकडे पाणी यावे म्हणून पाटाला वळणे देत होते. त्याने भंते सारीपुत्तांना विचारले की भंते, ज्याला चेतना नाही अशा पाण्याला एखादी व्यक्ती पाहिजे तसे वळवू शकते काय? म्हणजे मनुष्याला जशी चेतना आहे, सजीवाला जशी चेतना असते, मग ज्याला चेतना नाही त्याला सुद्धा वळवता येते का? त्यावर भंते म्हणाले, होय, आपण पाटाद्वारे पाण्याला पाहिजे तसं वळवू शकतो. जसं नदीला आहे बघा. पुढे गेल्यानंतर त्या श्रामणेर भिक्षूने एका बाणकाराला पाहिले. त्याने लोखंडी बाण आगीत गरम करून त्याला पाहिजे तसे वाकवीत होता तो बाणकार, लोहार. आणि पुढे काही अंतरावर त्यांनी सुतारांना बी पाहिलं. ते सुतार करवतीने लाकूड कापून योग्य आकार देऊन बैलगाडीचे चाक तयार करीत होते बघा. नंतर त्याने विचार केला की जर चेतना विहीन पाणी पाहिजे तसे वळविता येते, चेतना विहीन बाणाला पाहिजे तसा आकार वाकविता येतो, तसेच चेतना विहीन लाकडाला पाहिजे तसे तासून पाहिजे तसा वस्तू बनविता येतात, तर चेतनायुक्त मनाला ताब्यात ठेवून वळविणे कसे अशक्य? म्हणजे ते तर शक्यच आहे की आपण त्याला वळवू शकतो, अशक्य काहीच नाही, असं त्याच्या मनात आलं. आणि मनाच्या समत भावनेने विपश्यना अभ्यासाने मन ताब्यात ठेवणे शक्य आहे असं त्याच्या मनोमन त्याला वाटू लागलं. तक्षणी तो भंते सारीपुत्ताच्या परवानगीने विहारातील त्याच्या कुटीत वापस गेला. आपल्या आपल्या कुटीत गेला की भंते मी चाललो, तुम्ही जा आता चारिका करायला पुढं, मी चाललो वापस. आणि कडक मेहनतीने व उत्साहाने तो ध्यानाला बसला. त्याने कायानुपश्यना म्हणजे पूर्ण काया शरीराची विपश्यना, इंद्र आणि देवांनी सुद्धा विहाराच्या सीमा शांत आणि स्थिर ठेवून त्याची ध्यान साधनेत मदत केली. बघा की काही देवतांनी आणि इंद्राने काय केलं, तिथलं आजूबाजूचं वातावरण शांत केलं त्याला ध्यान करायसाठी. दुपारच्या जेवणापूर्वी श्रामणेर भिक्षू पंडिताला अनागामी फल प्राप्त झाले. म्हणा साधू साधू साधू. म्हणजे त्यांनी एक पद प्राप्त केलं अनागामी, श्रामणेर असून सुद्धा दुपारच्या जेवणापूर्वीच. म्हणजे सारीपुत्ता अजून भिक्षाटन घेऊनही आले नव्हते आणि त्याची मेहनत बघून इंद्र सुद्धा त्याची मदत करू लागला आजूबाजूचं वातावरण शांत करण्यासाठी, बाकीचे देवताही. आणि त्याच वेळी म्हणते सारीपुत्त श्रामणेर भिक्षूसाठी भिक्षांना आणीत होते बघा. आणि बुद्धांनी त्यांच्या बोधी दृष्टीने पाहिले की श्रामणेर भिक्षू पंडितांनी अनागामी फल प्राप्त केलेले आहे आणि अजून थोडा वेळ ध्यान साधना चालूच राहिल्यास तो लवकरच अर्हत पद प्राप्त करू शकेल. तेव्हा बुद्धांनी ठरविले की सारीपुत्ताला त्या श्रामणेराच्या कुटीत जाऊ देता कामा नये. प्रवेश करण्यापासून त्याला काही वेळ थांबवले पाहिजे. बुद्ध त्यावेळी कुटूच्या दरवाजापाशी गेले व काही प्रश्न निर्माण करून सारीपुत्ताला त्या गोष्टीमध्ये मुद्दा म्हणून व्यस्त केलं बघा. आणि सारीपुत्त व बुद्धांचा संवाद चालू असतानाच श्रामणेर पंडिताने दीक्षा घेतल्यानंतर 8व्या दिवशीच अर्हत पद प्राप्त केले. म्हणा साधू साधू साधू. या प्रसंगाला अनुसरून विहारातील भिक्षूंना बुद्ध म्हणाले, भगवंत त्या भिक्षूंना म्हणाले की जेव्हा एखादी व्यक्ती एकाग्रतेने व मेहनतीने धम्माभ्यास करीत असेल तर त्या व्यक्तीला इंद्र आणि देव सुद्धा सुरक्षा देऊन मदत करीत असतात. बघा भगवंताचं वाक्य. आणि मी स्वतः सारीपुत्ताला दरवाजा बाहेर बोलण्यात गुंतवून ठेवलं की ज्यामुळे श्रामणेर पंडिताला त्याच्या ध्यानात, त्याच्या ध्यान साधनेत त्रास होऊ नये.
आणि श्रामणेर भिक्षूने शेतकऱ्यांना पाटाचे पाणी शेतासाठी वळविताना पाहिले होते, बाणकारांना बाण वाकविताना पाहिले होते, सुतारांना लाकडाला आकार देताना पाहिला होता. आणि अचेतन आणि निर्जीव वस्तूंना जर आपण पाहिजे तसा आकार देत असेल तर माणसाच्या चेतनायुक्त मनाला का वळविता येऊ नये असा विचार करून त्याने धम्माभ्यास एकाग्र चित्ताने केल्यामुळे आज त्याला अरहतपद प्राप्त झाले आहे. असं सांगून भगवंतांनी एक गाथा म्हटली बघा की पाटकार पाण्याला वळवितात, बाण तयार करणारे बाणाला वाकवितात, सुतार लाकूड तासून लाकडाला आकार देतात. त्याप्रमाणे शहाणे लोक, जे शहाणे लोक असतात ते स्वतःच दमन करतात. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला आवडली तर तिच्याकडे भाळल्या नाही जात, आवडली म्हणून गेले तिकडंच, तर तसं न करता ते स्वतःला दमन करतात, स्वतःला ताब्यात ठेवतात, अर्थातच संयम ठेवतात. जसं नागसेन भंतेजींनी 7 दिवस संयम ठेवलं की महास्थवीर त्यांना इग्नोर करू लागले एक प्रकारचं. एखादे म्हटले असते की बाबा जाऊ द्या, मी दुसरीकडे जातो वर्षवासाला, कमी आहे का एवढे मोठे अरहंत भिक्षू आहे किंवा दुसरीकडे जातो, परंतु त्यांनी संयम ठेवला. म्हणजे या गाथेतून कथेतून असं सांगितलं की आपण मनावर जसं संयम ठेवतो, जसं वळवतो आणि चांगल्या मार्गावर जर वळवलं तर देवता लोकही मदत करतात. तर अशा प्रकारे या गाथेतून कथेतून चांगला बोध घ्यायचा आहे. एवढं बोलून इथं आजची गाथा आणि कथा इथं थांबूया. म्हणा साधू साधू साधू. धम्मपालन गाथा घेऊया. Sabbapāpasakaraṇaṃ kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ. Dhammaṃ care sucaritaṃ na taṃ duccaritaṃ care, dhammacāre sukhaṃ seti asmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahuvāsati, yo cambampi sutvānaṃ dhammaṃ kāyena passati. Sa me dhammadharo hoti yo dhammaṃ na pamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena Hotu te jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Namo buddhāya, namo dhammāya, namo saṅghāya. Dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇaṃ sukhaṃ balaṃ, balaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. म्हणा साधू, साधू, साधू. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना सुख समृद्धी आरोग्य संपन्न जीवन प्राप्त हो, धम्माच्या मार्गावर चांगली प्रगती हो, सुबुद्धी लाभो, भगवंताचा धम्म कळो, बाबासाहेबांचे विचार कळो, येणारे संकट टळो. Go to Nibbana, be happy. म्हणा साधू, साधू, साधू. नमो बुद्धाय. जय भीम.